राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष, रायगड लोकसभा मतदारसंघाचे खासदार माननीय श्री सुनीलजी तटकरे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्रीमती सुरेखाताई खेडकर, महिला अध्यक्षा, कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष खासदार माननीय श्री सुनीलजी तटकरे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक वैभव भोईर, माजी सरचिटणीस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, खालापूर.
आषाढी एकादशीच्या मुहूर्तावर विठ्ठलाच्या 12 फूट मूर्तीचे लोकार्पण. भगवान विठ्ठलाच्या 12 फूट मूर्तीचे लोकार्पण आषाढी एकादशीच्या मुहूर्तावर शिवसेना संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी, माजी नगराध्यक्ष रत्ना रघुवंशी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी परिसरात करण्यात आलेल्या विद्युत रोषणाईने संपूर्ण परिसर झगमगून गेला होता. शिवसेना संपर्क प्रमुख आमदार रघुवंशी यांच्या संकल्पनेतून आणि नगरपरिषदेच्या माध्यमातून शहरातील लोकनेते स्वर्गीय बटेसिंग भैया रघुवंशी उद्यानात 12 फुटाची मूर्ती स्थानापन्न करण्यात आली आहे. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 021 92 26 69 12, 72 76 47 38 54.